हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे संडे आणि दिवाळी चालूच आहे, तर आज मला बनवायचा आहे फराळ. त्यासाठी मी सकाळची कामं पटपट अशी आवरून घेणार आहे. स्वयंपाक झालाय, कपडे मशीनला लावून दिलेत, आता भांडे घासायचेत. परंतु पिल्लू आणि आहोंचं काहीतरी ऑनलाईन क्लास करतायत आणि त्यांना दोघांना देखील झोप आली. आता दुपारचे जवळपास बारा वाजत आले आणि त्यांना प्यायचा आहे चहा. तर इथं मी आता चहा बनवून घेते, परंतु किचनवरती खूप जास्त पसारा आहे. किचनवरती बऱ्यापैकी म्हणजे भांडे झाले नाहीत त्यामुळे पसारा आहे. तर मी पहिला चहा बनवून घेते आणि दुपारसाठी भाजी देखील बनवायची आहे. त्यानंतर कपडे वगैरे होतील. सर्व क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर मग मी आज दुपारून फराळ करण्यासाठी लागणार आहे. आज आणि उद्या दोन दिवसामध्ये जेवढं फराळ होईल तेवढंच बनवणार आहे मी. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
बाकी घरातली सर्व कामं झाल्यानंतर किचन इथं छान असा क्लीन करून घेतलेला आहे. म्हटलं आता पहिलं तर आपण फराळ बनवायला सुरुवात करूया. मला अभ्यंग स्नानाचा व्हिडिओ शूट करायचा होता, शॉर्ट व्हिडिओ. त्यासाठी तयारी करायला मला जवळपास अर्धा तास लागला. व्हिडिओ फक्त अर्धा मिनटाचा होता, परंतु मग ती तयारी करा, पुन्हा जिथल्या तिथं वस्तू ठेवून द्या, यामध्ये बराच वेळ गेला आणि मला फराळ बनवायला सुरुवात करायलाच वाजले होते तीन. तर पहिले तर म्हटलं गोडापासून सुरुवात करूया, म्हणून इथं गुलाबजामुन बनवायला घेतले. हे जे गुलाबजामुन आहेत ना ते चितळेचं प्रीमिक्स आहे ना त्यापासून बनवले होते. अगदी छान असे लागतात आणि खायला एक अगदी सॉफ्ट आणि ते बनतात देखील खरंच खूप मौसूद. म्हणजे अगदी लहान मुलं असतील, मोठे असतील, सर्वांनाच आवडतील इतके छान असे बनतात. ते जे प्रीमिक्स आहे त्यामध्ये थोडं थोडं दूध टाकून अगदी छान असा गोळा बनवून घेतला आणि त्याचे छोटे छोटे गोळ गोळे बनवून घेतले. आणि आता मी इथं कढईमध्ये तूप गरम करण्यासाठी ठेवले. तूप देखील जास्त कडक गरम होऊ द्यायचं नाही, त्या अगोदरच आपण हे गुलाबजामुन सोडून घ्यायचे आणि अगदी कमी गॅसवरती हलकासा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे अगदी ब्राऊन रंगावरती खरपूस असे कमी गॅसवरती हे गुलाबजामुन सर्व तळून घ्यायचे. यामुळे काय होतं, तो आतमधून देखील अगदी तितकाच चवदार बनतो, कारण तो आतपर्यंत व्यवस्थित तळलेला असतो. जर आपण फुल गॅस केला आणि घाईघाई जर तळायला गेलो तर ते व्यवस्थित तळले जात नाहीत. यासाठी म्हणजे कुठलाही पदार्थ बनवताना आपण जर व्यवस्थित घाई गडबड न करता अगदी मन लावून जर आपण कुठलीही गोष्ट केली तर नक्कीच ती छान बनते. तर इथं सर्व गुलाबजामुन तळून घेतले, पाक मी बनवून घेतलेलाच होता, तर त्यामध्ये हे गुलाबजामुन सोडून घेतले.
गुलाबजाम बनवून झालेत, आता मी शंकरपाळे बनवणार आहे. तर त्यासाठी इथं पातेल्यामध्ये एक वाटी पाणी, एक वाटी साखर आणि एक वाटी तूप असं हे जे प्रमाण आहे ते मेल्ट करून घेतले. म्हणजे सुरुवातीला पाणी आणि साखर टाकून घेतली. साखर छान विरघळली की गॅस बंद केला आणि त्याच मिश्रणामध्ये एक वाटी तूप टाकलं, कारण ते मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत तूप देखील छान असं वितळलं जातं. तुम्ही पाण्याऐवजी दूध देखील टाकू शकता, परंतु आज मी इथं पाणी टाकलेलं आहे. मी बऱ्याचदा दूध देखील टाकते.
तर आता सेम गुलाबजामुनचं पीठ ज्या ताटामध्ये मळलेलं होतं त्याच ताटामध्ये मी इथं मैदा चाळून घेतला आहे. त्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि या हे जे पाणी आहे ना हे थंड झाले, तर आता या पाण्याचा वापर करून आपण जेवढा मैदा या पाण्यामध्ये बसल तेवढं पाणी टाकून आपण छान असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता मी पहिले पीठ मळून घेते आणि सुरुवातीला जेवढा मी मैदा घेतलेला होता त्याच मैद्यामध्ये तेवढं सर्व काही पाणी हे झालेलं आहे. अगदी दोन चमचे पाणी राहिले. तर त्यानंतर मी काही मैदा वगैरे घेतला नाही. अगदी छान असा इथं मी गोळा बनवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता हाताला वगैरे अजिबात काही चिकटत नाही, म्हणजे आपला हा जो गोळा आहे तो अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर साधारणतः आता दहा ते पंधरा मिनिट हे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आणि त्यानंतर लगेचच शंकरपाळी बनवून घ्यायची. दहा पंधरा मिनिट झालेत, पीठ छान असं मुरलेलं असेलच. हां, मस्त असं झालंय. आता इथं मी ही हे कटर घेतलंय आणि पटपट अशा मी आता बनवून घेते, कारण गरम देखील बऱ्यापैकी होतंय आणि वातावरण थोडंसं थंड किंवा दमट अशा पद्धतीचं आहे, त्याच्यामुळे मला पटपट असं आणखी एक दोन पदार्थ तरी झाले पाहिजे. तर जास्त आपण हा जो गोळा आहे ना तो अगदी चोळत बसायचा नाही, थोडेसे त्याला लेयर्स पडण्यासाठी आपण अलगद हातानेच त्याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथं आता गोळा मी लाटून घेते. छान अशी आपण पोळी लाटल्यासारखं लाटायचं आहे, एवढी पातळ नाही किंवा जास्त जाड देखील नाही, मध्यम स्वरूपाची पोळी लाटून घ्यायची. तर इथं आता पोळी लाटून झालेली आहे. पातळ न लाटता थोडीशी जाडसर ठेवायची, जेणेकरून शंकरपाळीला छान अशा लेयर्स सुटतात. जर तुम्हाला कटरने नसेल कट करायचं तर नाही केलं तरी चालेल, थोडंसं तुम्ही चाकूच्या साहाय्याने देखील कडा वगैरे कट करून घेऊ शकता, परंतु मला हे सोपं वाटतं आणि पटकन असं होतं, त्याच्यामुळं मी यानेच करते. तर इथं आता सर्व शंकरपाळी मी बनवून घेते आणि त्यानंतर आपण भेटूया. तर इथं आता सर्व शंकरपाळी तयार करून घेतलीत. आता कमी गॅसवरती अगदी छान असे मी तळून घेते. गुलाबजामुन ज्या कढईमध्ये तळलेलं होतं ते तूप मी बाजूला काढलं आणि त्याच कढईमध्ये आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. तेल देखील छान असं गरम झाले तर त्यामध्ये आता शंकरपाळी सर्व सोडून घेते. अगदी कमी गॅसवरती आपण हे शंकरपाळी तळून घ्यायचे आहेत. अगदी घाई गडबड न करता कमी गॅसवरती व्यवस्थित जर आपण हे शंकरपाळी तळली तर त्यापर्यंत व्यवस्थित तळले जातात आणि पिठाळ वगैरे लागत नाही.
तर जेवढे तेलामध्ये बसत आहेत तेवढे आपण सोडून घ्यायचे आणि अगदी छान असे आता शंकरपाळे मी सर्व तळून घेते.
दिवाळीचा फराळ करताना कोणत्याही प्रकारची घाई न करता आपण जर शांत मनाने फराळ बनवला तर अगदी छान आणि टेस्टी बनतो. त्याच पद्धतीने आपली जी परफेक्ट रेसिपी आहे ती फॉलो करायची आणि अगदी सुंदर असे आपले जे दिवाळीचे पदार्थ आहेत ते बनवून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान असे शंकरपाळी तळून घेतलेले आहेत. तर याच पद्धतीने आता सर्व शंकरपाळी मी तळून घेते आणि हे जे शंकरपाळे आहेत ना ते खायला खूप छान लागतात, कारण पहिल्या वर्षी लग्नानंतर माझ्याकडून शंकरपाळी चुकली होती आणि त्यानंतर मी ही रेसिपी फॉलो केली आणि याच पद्धतीने आता मी तेव्हापासून म्हणजे अगदी बारा वर्षापासून याच पद्धतीने मी शंकरपाळी बनवते, कारण लग्नानंतर पहिल्यांदा माझ्याकडून शंकरपाळी चुकली होती. तर
तर इथं सर्व शंकरपाळी छान अशी तळून घेतलेली आहेत. आता पुढचं देखील काम लगेचच मी करून घेते.
शंकरपाळी सर्व तळून घेतले, त्यानंतर मग पुढचं काम होतं ते म्हणजे अनारसे देखील लगेचच बनवून घ्यायचे होते, कारण अहोंना खूप जास्त आवडतात. पहिले गुलाबजामुन बनवून घेतले, त्यानंतर छान असे शंकरपाळी बनवले आणि अनारसे देखील लगेचच करून घेतले. परंतु त्याचा व्हिडिओ जो शूट केलेला होता ना तो मी गॅलरी क्लिअर करताना तो डिलीट झाला. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ ही जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.